shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
अक्षय तृतीया हिंदू धर्मातील अत्यंत शुभ सण असून हा दिवस 3.5 मुहूर्तापैकी एक असल्याने या दिवसाला विशेष महत्त्व आहे. यंदा 30 एप्रिल म्हणजेच बुधवारी आली आहे अक्षय तृतीया. हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला अक्षय तृतीया हा सण साजरा केला जातो. या दिवशी शुभ कामाची सुरुवात, पूजा आराधना, जप तप, दान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते. तसेच या दिवशी सोने, चांदी, वाहन, प्रॉपर्टी खरेदी करण्याला शुभ मानले जाते. 30 एप्रिल रोजी सकाळी 5:41 पासून ते दुपारी 2:12 पर्यंत सोने खरेदी करण्याचा शुभ मुहूर्त असेल. तसेच जर तुम्ही सोने चांदी खरेदी करू शकत नसाल तर अक्षय तृतीयेला तुम्ही मातीची किंवा पितळेची भांडी किंवा पिवळी मोहरी देखील खरेदी करू शकता. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने त्यांची कृपा या दिवशी मिळते आणि घरात सुख शांती येते, समृद्धी मिळते. पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना अक्षय पात्र भेट दिले होते. यामुळे त्यांना आपल्या प्रवासात उपाशी राहावे लागले नाही. कारण अक्षय या शब्दाचा अर्थच आहे अविनाशी, म्हणजेच कधीही न संपणारा. यामुळे हा दिवस पवित्र मानतात, कारण या दिवशी खरेदी केलेली वस्तू शुभ परिणाम देते, आयुष्यात भरभराटी घेऊन येते. विश्वाचे रक्षण करते भगवान विष्णू यांना समर्पित हा शुभ दिवस आहे, जो त्रेतायुगाची सुरुवात दर्शवितो. हा दिवस परशुराम जयंती म्हणून साजरा केला जातो, जो भगवान विष्णूंचा 6वा अवतार आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी पाण्याने भरलेला भांडं दान करणं शुभ मानलं जातं. या दिवशी तुम्ही कलश किंवा भांडे दान करू शकतात, परंतु ते रिकामी दान करू नये. त्यामध्ये पाणी किंवा साखर घालून दान करावे. अक्षय तृतीयेच्या दिवशी पांढऱ्या वस्तू दान करणं शुभ मानलं जातं. तुम्ही दूध, दही, साखर, खीर, शंख आणि पांढरे कपडे इत्यादी दान करू शकतो. यामुळे आपल्याला शुभ फळ मिळते आणि कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होते. अक्षय तृतीयेच्या दिवशी गरिबांना आणि गरजूंना तुमच्या क्षमतेनुसार अन्नदान, कपडे आणि पैसे इत्यादी दान करणं चांगलं मानलं जातं. यामुळे व्यक्तीला शुभ फळ मिळते. तसेच पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही पूर्वजांच्या नावाने अन्न आणि वस्तू इत्यादी दान करू शकतात. असं केल्याने व्यक्तीला त्यांच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहेत, पण आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व अडचणी, पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा नष्ट होऊन आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी पवित्र गंगेवर जाऊन स्नान करा. स्नान केल्यानंतर आपल्याला आपल्या यथाशक्तीप्रमाणे दान हे करायचे. हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्याला प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं. म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये या काही वस्तू टाकायच्यात आणि आपल्याला स्नानही करायची. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. म्हणूनच आपल्याला काय करायचं आहे, अक्षय तृतीयेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्त हा 4:30 वाजल्यापासून 5:30 वाजेपर्यंत असणाऱ्या या मुहूर्तामध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्वही दिलं जातं. सकाळी लवकर उठल्यानंतर अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच गणपती बाप्पांचं स्मरण हे करायचं आहे. आता तुम्ही आंघोळी करता पाणी हे काढायचे. तुम्ही आंघोळी करता थंड किंवा गरम कोणतंही पाणी घेऊ शकतात. या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायचे ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. दुसरी अतिशय महत्त्वाची वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे चिमूटभर हळद. हळद ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून स्नान केल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तसेच आपल्याला एक तुळशीचं पत्रसुद्धा आवर्जून आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे. तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे तुळस. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळस टाकून स्नान केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच आपल्याला चिमूटभर काळे तीळसुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत आणि जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून स्नान करतो त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा नष्ट होऊन आपलं दारिद्र्यसुद्धा नष्ट होण्यामध्ये मदतही मिळत असते.
तर या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्यात आणि आपल्याला स्नानही करायचे. पण बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं, एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायची. ही स्नान करताना आपल्याला निरंतर ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. स्नान करून झाल्यानंतर आपल्याला एक लोटाभर पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि दक्षिण दिशेला आपल्याला तोंड करून उभं राहायचं आणि असं हे जल जे आहे ते आपल्याला दक्षिण दिशेला अर्पण करायचे. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम पितृदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. स्नान करून झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. पण अक्षय तृतीयेच्या दिवशी चुकूनही तुम्हाला काळे किंवा राखाडी रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही आहेत. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो अक्षय तृतीयेच्या दिवशी करायचा. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होतेच होते, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हेच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.